मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. पारतंत्र्याच्या अंधकारातून ज्यांनी रयतेला स्वातंत्र्याकडे नेलं असे आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, तुमच्यातील बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा काही जणांना माहितीही नसेल की छत्रपती शिवरायांची एकूण 8 लग्ने झाली होती. छत्रपती शिवरायांचा पहिला विवाह झाला होता तो फलटणच्या निंबाळकर घराण्यातील सईबाई यांच्याशी. 16 मे 1640 रोजी हा विवाह सोहळा पार पडला होता. छत्रपती शिवरायांचा पहिला विवाह हा वयाच्या 10व्या वर्षी तर छत्रपती शिवरायांचा 8वा विवाह हा वयाच्या 7व्या वर्षी पार पडला होता. मित्रांनो, छत्रपती शिवरायांची सर्व लग्न स्वतः माँसाहेब जिजाऊंनी पुढाकार घेऊन लावली होती. तर आपणा सर्वांना प्रश्न पडतो की माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांची 8 लग्न का लावली होती? आणि विशेष म्हणजे त्यावेळी छत्रपती शिवरायांची सोयरीके मोठमोठ्या घराण्यात झाली होती. त्यावेळी माँसाहेब जिजाऊंच्या कुटुंबाकडे सिंदखेड राजामधील देशमुखी होती आणि छत्रपती शहाजीराजांच्या कुटुंबाकडे वेरूळची पाटीलकी होती. त्यावेळी माँसाहेब जिजाऊंना असे वाटत होते की आपल्या शिवबाचं जर स्वराज्य विस्तारित करायचं असेल तर महाराष्ट्रातील देशमुखांची, पाटलांची आणि 18 पगड जातींच्या लोकांची आपल्या छत्रपती शिवरायांना साथ मिळाली पाहिजे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील देशमुख, पाटील यांसारखे मोठमोठे घराणे आपल्याशी जोडली गेली तर आपल्या छत्रपती शिवरायांना मोठी ताकद मिळेल. हा दूरदृष्टिकोन ठेवून माँसाहेब जिजाऊंनी आपल्या छत्रपती शिवरायांची 8 लग्ने लावून दिली होती. छत्रपती शिवरायांची प्रत्येक पत्नी हे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील आहे. छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पत्नी म्हणजेच सईबाई निंबाळकर या फलटण तालुक्यातील. छत्रपती शिवरायांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाई मोहिते या कराडच्या. छत्रपती शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी सगुणाबाई शिर्के या रत्नागिरीच्या. छत्रपती शिवरायांच्या चौथ्या पत्नी पुतळाबाई पालकर या पैठणच्या. छत्रपती शिवरायांच्या पाचव्या पत्नी लक्ष्मीबाई विचारे या रायगडच्या. छत्रपती शिवरायांच्या सहाव्या पत्नी सकवारबाई गायकवाड या पुण्याच्या. छत्रपती शिवरायांच्या सातव्या पत्नी काशीबाई जाधव या जालन्याच्या. तर छत्रपती शिवरायांच्या आठव्या पत्नी गुणवंतबाई इंगळे या कोल्हापूरच्या. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रमुख 8 जिल्ह्यातील मुली माँसाहेब जिजाऊंनी आपल्या घरी सून म्हणून आणल्या होत्या. स्वराज्याचं जे स्वप्न छत्रपती शिवरायांनी आपल्या उराशी बाळगलं होतं त्या स्वप्नाला सर्व समाजातील लोकांचं पाठबळ आणि त्यांची ताकद मिळावी म्हणून माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवरायांची 8 लग्ने केली होती. केवळ हौसेसाठी नाही तर स्वराज्याच्या निस्वार्थ हेतूसाठी छत्रपती शिवरायांनीसुद्धा 8 लग्ने केली होती. मित्रांनो, या सर्व गोष्टीवरूनच आपल्याला माँसाहेब जिजाऊंचा दूरदृष्टिकोन पाहायला मिळतो.